नमस्कार मित्रांनो, तर आंबा बागेची फवारणी कधी आणि कशी करायची, तर पाहू शकता मोहर लागल्यानंतर आपण कुठले कुठले औषध घेता येते. तर हे पहा, आपण औषध घेतोय जे की दहा ते वीस ग्रॅम, पंचवीस ग्रॅम या पद्धतीने आपण काय करतोय, वीस लिटरच्या ड्रममध्ये औषध घेतोय. पाहू शकता ते औषध कसे टाकले जातात आणि कोणते औषध आहेत. हे औषध यासाठी करायचे की मोहर लागल्यानंतर त्यावर बुरशी पडू नये किंवा मोहरगळ होऊ नये किंवा फळधारणा चांगली व्हावं यासाठी हे औषध घेतले जातात. हे औषध घेतल्याच्या नंतर प्रत्येक झाडाला व्यवस्थित त्याची फवारणी करून घ्यायची, जेणेकरून की आपल्या आंब्याला लागलेला मोहर हा अतिशय उत्तम प्रकारे असणारा मोहर गळू नये आणि त्या मोहरापासून आपल्याला फळधारणा चांगली व्हावा यासाठी आपण काय घेतलेलं आहे, औषधमध्ये झिंकचं थोडंसं प्रमाण घेतलेलं आहे, एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक घेतलेलं आहे. त्यानं हा मोहर अतिशय उत्तम प्रकारेने ग्रोथ झाली जाते आणि फळधारणा होऊन जाते आणि या फवारणीचा किंवा या औषधांचा वास पण येत नाही, त्यामुळे मध मधमाशा येण्यास कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. सुंदर असा मोहर लागलेला आहे आणि या मोहराला आपण याची निगा म्हणून ही फवारणी घेत आहोत. यानंतर आपण अजून एक फवारणी घेत आहोत. पाहू शकता मोहर अतिशय सुंदर आहे आणि आपण प्रत्येक झाडाला योग्य ते प्रमाणे फवारणी घेत आहोत. फवारणी घेतल्याच्या नंतर आठ ते दहा दिवसात याचा रिझल्ट आपण पाहू शकता. सुंदर अशी फवारणी आणि प्रत्येकाने ही फवारणी जर घेतली तर अतिशय चांगली गोष्ट आहे, कारण या तीन चार दिवसामध्ये वातावरण थोडंसं जरा ढगाळ वातावरण झालेलं आहे आणि या वातावरणामुळं मोहर गळण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यासाठी मित्रांनो, जर आपल्याकडे आंब्याची बाग असेल किंवा आंब्याची झाडं असेल तर या पद्धतीने जे की तुम्हाला सुरुवातीला औषध दाखवलेत, कुठली फवारणी घेतोय ती, त्या पद्धतीने औषधं घ्या. औषधं घेतल्यानंतर शंभर टक्के तुमच्या आंब्याला चांगली फळधारणा होईल किंवा तुमच्या आंब्याचा मोहर गळणार नाही किंवा कमी होणार नाही. या पद्धतीने आपली आंब्याची बाग आहे आणि आपण त्या आंब्याला या पद्धतीने फवारणी घेत आहोत. तर जर का तुम्ही आंब्याला या पद्धतीने फवारणी घेतली तर निश्चित तुमच्या आंब्याला फळधारणा चांगली होईल. आणि एक लक्षात ठेवायचं आहे की जर आंब्यामध्ये मधमाशा येत नसेल नसतील तर एक एक ते दोन किलो गूळ एक पाच सहा लिटर पाण्यामध्ये त्याचं काय करायचं आहे, मिश्रण तयार करायचं आणि ते आंब्यावरती फवारायचं. आणि जर ते शक्य झालं नाही तुम्हाला तर एका पोत्यावरती त्या गुळाचे तुकडे काय करायचे, फोडून घ्यायचे, त्याच्यावरती पाणी टाकायचं आणि एकतर ते झाडाच्या खाली ठेवायचे किंवा गूळ आपला बागेमध्ये तुम्ही जाळा, ते जाळल्याच्या नंतर त्याचा एक स्मेल तयार होतो आणि त्यानं पण काय होतंय, मधमाशा आपल्या बागेमध्ये येतात आणि त्यानं परागीकरण चांगल्या पद्धतीने होते. या पद्धतीने जर आपण आपल्या बागेची काळजी घेतली तर निश्चित चांगल्या पद्धतीने फळधारणा झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी निश्चित माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.